गुरुवर्य शाहीर लक्ष्मण आप्पा धाईजे, मी तर काही स्वतः बोलावलं नाही, पण त्यांचा पोऱ्या इडं बसणार म्हणजे बापरा आणणार, कारण हा लक्ष्मण धाईजेचा एरिया आहे.
क्या बात है, क्या बात है.
काय? अरे काली शक्ती कालवली धन्य शंभूनाथा. कारण मला दोन गाण्यांना बोलावलं, कारण कालिका मातेची स्थापना आहे. त्या कालिका मातेचं गीत गातो ते कसं? अरे काली शक्ती कालवली, अशी शांतता आहे ना गाण्याला, अशी शांतता पाहिजे माझ्या. काय अन वंदन करिता तुला कालिका माता, वंदन करिता तुला कालिका माता. काली शक्ती कालवली धन्य शंभूनाथा, काली शक्ती कालवली धन्य शंभूनाथा, वंदन करिता तुला कालिका माता, वंदन करिता तुला कालिका माता. शायरी शायरी सबको आने लगे तो शायरी किस काम की?
क्या बात है,
शायरी शायरी सबको आने लगी तो शायरी किस काम की? अगर इजड़ों का बच्चा पैदा हुआ तो फिर औरत किस काम की?
हो गया तो औरत किस काम की, क्या बात है.
क्या बात है मेरी जान,
अरे काली शक्ती कालवली धन्य शंभूनाथ, पण वंदन करिता तुला कालिका माता, वंदन करिता तुला कालिका माता.
क्या बात है.
महादेवाच्या म्हणण्यावर तू घेतले अवतार, महादेवाच्या म्हणण्यावर तू घेतले अवतार, पृथ्वीवर येऊन केले दैत्याला टार, जग कल्याणासाठी तू घेतले अवतार, पृथ्वीवर येऊन केले दैत्याला टार, तूच काली माता आई तूच माझी पिता, पण वंदन करिता तुला कालिका माता. वंदन करिता तुला कालिका माता, वंदन करिता तुला कालिका माता.
नातामधी नाता मच्छिंदर युद्ध त्याच्याशी खेळली. नातामधी नाता मच्छिंदर युद्ध त्याच्याशी खेळली. शाही शास्त्रान अरे वासुकी शास्त्रान त्यानं काली काली पाडली. कळली रे बात त्या जाता रे जाता, त्या महादेवाला कळली रे बात त्या जाता रे जाता, पण वंदन करीत तुला. वंदन करीत तुला कालिका माता, वंदन करीत तुला कालिका माता.
महादेवाच्या रणामध्ये तू दैत्य ग मारिले. महादेवाच्या.